बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. बच्चू कडूंची वैद्यकीय तपासणी सध्या सुरू आहे. सध्या बच्चू कडूंची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. कालपासून बच्चू कडू यांनी आपल्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांचं हे आंदोलन सुरू झालेलं आहे. वैद्यकीय तपासणी केल्या असता बच्चू कडू यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. सुरेंद्र अकोडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी त्यांचं हे आंदोलन सुरू आहे. सुरेंद्र.
तेजस, बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा आता दुसरा दिवस नसून आजचा हा तिसरा दिवस ला सुरुवात झाली आहे. एकंदरीत जर बघितलं तर दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर आणि शिक्षकांनी अशा विविध मागण्यांसाठी बच्चू कडू जे आहेत ते तुकडोजी महाराज मोझरी येथील समाधीस्थळी बसलेले आहेत. एकंदरीत जर बघितलं या ठिकाणी त्यांच्यासोबत काही त्यांचे शेतकरी, शेतमजूर कार्यकर्ते देखील बसलेले आहेत आणि जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांचं हे अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी राहणार आहे. त्यांनी चौदा तारखेपर्यंतचा अल्टिमेटम देखील दिलेला आहे. मात्र चौदा तारखेपर्यंत अन्नत्याग आंदोलन करूनही जर सरकारनं या मागण्या पूर्ण केल्या नाही तर शांततेचा मार्ग सोडून भगतसिंगाच्या मार्गाने आपण आंदोलन करू आणि आपले हक्क जे मिळवून घेऊ असा इशारा देखील काल त्यांनी या, या ठिकाणी दिला. या ठिकाणी किसान विकास मंचाचे के राजेश टिके हे सुद्धा आले आणि त्यांनी सुद्धा समर्थन या ठिकाणी त्यांना दिलं, पाठिंबा दिला आणि रोहित पवार यांचे आमदार त्यांनी सुद्धा यांना पाठिंबा दिला. एकंदरीत बघितलं आता तिसरा दिवस असताना अनेक कार्यकर्ते जे आहेत ते आंदोलनामध्ये सहभागी होऊ शकतात असं चित्र या ठिकाणी दिसतंय. तेजस.
अगदी धन्यवाद सुरेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.